Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
मटन, आतंकवाद, भटकता आत्मा, टरबूज अन बरच काही.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
लोकसभा निवडणुकीमध्ये संस्कार, विचार, विकास असे अनेक मुद्दे गायब झाले आहेत. धर्माधर्मात तेढ निर्माण करणारी अनेक भाषणे सुरू आहेत. नाना पटोले यांनी देवेंद्र फडणवीस हे खरे ब्राह्मण नाहीत, ते मटण खाणारे आहेत असे जाहीर केलं.
आम्ही सांगितलं ना, आम्ही सोबत खाल्लेलं आहे आणि माझा मित्र हे कधीच चूक नाही करणार.
तर उद्धव ठाकरे यांनी फडणवीस यांना फडतूस टरबूज असे शब्द वापरले.
मध्ये मी त्यांना फडतूस बोललेले ते आता नाही मी बोलत आहे, आता सांगतील पुन्हा फडतूस बोलले. मी त्यांना फडतूस बोललो तर आता बोलत नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्धव सेनेला नकली सेना म्हटले आणि शरद पवारांना भरकटलेला आत्मा म्हटले.
पंद्रह साल पहले एक बहुत बड़े नेता यहाँ चुनाव लड़ने के लिए आए थे, पानी पहुंचाया क्या? अब उनको सजा देने का समय आ गया है.
उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सुशील कुमार शिंदे यांनी उच्चारलेला हिंदू टेररिझम हा शब्द पुन्हा चव्हाट्यावर आणला.
यही कांग्रेस है जिसने हिंदुओं को अपमानित करने के लिए हिंदू आतंकवाद का शब्द भी दिया था. हिंदू आतंकवाद, क्या हिंदू आतंकवादी होता है क्या?
आमदार प्रणिती शिंदे यांनी सुरुवातीलाच मुद्द्याचं बोला हे अभियान सुरू केलं. त्यांनी देखील आक्रमकपणे विविध मुद्दे मांडले.
विकासाबद्दल बोलत नाही आणि आमच्यामध्ये धर्म जातपात मध्ये तेढ निर्माण करता. ह्यांची किती विकृत मानसिकता आहे की महिलांवर अत्याचार करणाऱ्या लोकांना म्हणतात त्यांच्या पाठीशी राहा. किती विकृत मानसिकता आहे.
तर राम सातपुते यांनी देखील सडेतोड उत्तरे दिली.
या सुशील कुमार शिंदेंनी मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी या Solapur मधल्या कत्तलखान्याला प्रोत्साहन देण्याचं काम केलं मित्रांनो.
मात्र या निवडणुकीमधून महत्त्वाचे विकासाचे मुद्दे गायब झाले. बहुतांश जाहीर सभांमध्ये भडक भाषणे केली जात आहेत. Solapur आत गुरुवारी नोंदवले बेचाळीस पूर्णांक आठ अंश तापमान, आणखी चार दिवस तापमानाचे. माजी खासदार अमर साबळे Solapur आत म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुन्हा जन्माला आले तरीही संविधान बदलणे शक्य नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुन्हा जन्म घेतला तरी हे संविधान बदललं जाणार नाही.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
आमदार टी राजा सिंह यांची आता सोलापुरातील जुना विडी घरकुल येथील अली महाराज सत्संग भवनात होणार शनिवारी सायंकाळी जाहीर सभा. टीका होताच माजी आमदार आडम मास्तर म्हणाले, मला कोणीही विकत घेऊ शकत नाही. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंद्रुप पोलिसांचा रूट मार्च.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
Solapur रेल्वे स्थानक परिसरात N I M A doctor संघटनेकडून मतदानासाठी जनजागृती. एप्रिल महिन्यात केंद्र सरकारकडे जमा झाला तब्बल दोन लाख दहा हजार कोटींचा जीएसटी. यामध्ये Maharashtra ने भरले सदतीस हजार सहाशे कोटी रुपये. अमित शहा म्हणाले, काँग्रेस चार जून रोजी होणाऱ्या पराभवाचे खापर पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगे यांच्यावर फोडणार. विजेची मागणी वाढली. Solapur जिल्ह्यात दररोज एक हजार दोनशे ऐंशी मेगावॅट विजेचा खप. घरगुती ग्राहकांकडून विजेचा सर्वाधिक वापर. भाजप Maharashtra द्रोही, सेक्स स्कँडल करणाऱ्या प्रज्वल रेवण्णावर त्यांनी आधी बोलावं, आदित्य ठाकरे यांचं फडणवीसांना आव्हान.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
विनायक राऊत म्हणाले, नारायण राणे आणि त्यांची मुले सत्तेसाठी लाचार, त्यांनी आपला भूतकाळ आठवावा. देवेंद्र फडणवीस कोल्हापुरात म्हणाले, सबका साथ सबका विकास म्हणत पंतप्रधान मोदींची विकासाची गाडी सुसाट धावणार. सलमान खान गोळीबारातील आरोपीची तुरुंगात आत्महत्या हा मोठा कट, शिवसेना ठाकरे गटाचा आरोप, सीआयडी चौकशीची मागणी.
यवतमाळमध्ये आयशर ट्रक आणि ट्रेलरचा भीषण अपघात, दोन जण जागीच ठार, सत्तर बकऱ्यांचाही मृत्यू. शरद पवार एखाद्या विषयासाठी अस्वस्थ झाले असते तर चौऱ्याऐंशी वर्षे जगले नसते, नारायण राणेंनी केली शरद पवारांवर जहरी टीका.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
शरद पवार म्हणाले, नरेंद्र मोदी देशासमोर संकट, असा असत्य बोलणारा पंतप्रधान मी कधी पाहिला नाही. शिवसेना ठाकरे गटाच्या जाहिरातीत पॉर्नस्टारचा समावेश, भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी पत्रकार परिषद घेऊन केला आरोप.
या जाहिरातीचा आणि पब पार्टीच्या कल्चरचा काही संबंध आहे का, याचं उत्तर उद्धव ठाकरे यांनी Maharashtra च्या जनतेला दिलं पाहिजे.
प्रेताच्या टाळूवरचे लोणी खाणारे तुम्ही कफन चोर, देवेंद्र फडणवीसांची उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका. उद्धव ठाकरे म्हणाले, फुले शाहू आंबेडकरांचा Maharashtra मोदी शहांच्या ताब्यात जात आहे, त्यामुळे या हुकुमशहांचे सरकार गाडून टाका.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.